2026च्या कुंभमेळ्याला येणाऱ्या हजारो साधू आणि धार्मिक नेत्यांना राहण्यासाठी 1200 एकर जागेतील 1800 पेक्षा जास्त झाडे तोडण्याचा निर्णय नाशिक महानगरपालिकेने दिला. या साधुग्रामसाठी 220 कोटींचं प्रायव्हेट टेंडरही काढण्यात आलं. पण या नाशिकच्या तपोवनाचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? तर तपोवन म्हणजे तपस्या करण्याचं वन. नाशिकचं हृदय म्हटलं जाणाऱ्या या तपोवनात प्रभू श्रीराम, सीता माता आणि लक्ष्मण यांनी त्यांच्या 14 वर्षाच्या वनवासातील काही काळ इथंच घालवला होता. त्यांनी काही काळ इथंच आश्रम बांधून तप केलं होतं आणि निवासही केला होता. त्याचबरोबर रामायणातील जो जटायू नावाचा पक्षी होता, ज्याने सीतेचं रावणापासून रक्षण करण्याचा प्रयत्न केला होता आणि तो जखमी झाला, त्या जटायूला प्रभू श्रीरामानं इथंच मोक्ष दिला होता, अशा आख्यायिका सांगितल्या जातात. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी नदी असलेल्या गोदावरी नदीच्या उत्तर वाहिनी प्रवाहाजवळ हे तपोवन असल्यामुळे बऱ्याच धार्मिक विधी आणि श्राद्धांसाठी हे ठिकाण खूप महत्त्वाचं आहे. नाशिकच्या या कुंभमेळ्याची परंपरा नेमकी कधी सुरू झाली याबाबत निश्चित माहिती उपलब्ध नसली तरी समुद्र मंथनाच्या वेळी मिळालेले अमृत कलश पृथ्वीवरती ज्या चार ठिकाणी ठेवले गेले त्यापैकी नाशिक हे एक ठिकाण होतं आणि यामुळेच या तपोवनाला ऐतिहासिक आणि आध्यात्मिक असं दोन्ही बाजूंनी महत्त्व आहे. याच तपोवनमध्ये असलेल्या झाडांमुळे संपूर्ण नाशिक जिल्ह्याला स्वच्छ हवा मिळते. आजूबाजूच्या भागांमध्ये भूजल पातळी टिकवून ठेवण्यात सुद्धा या तपोवनाचाच मोठा वाटा आहे. पण सध्या सुरू असलेल्या वृक्षतोड वादामुळे या ऐतिहासिक भूमीचं जतन करणं किती महत्त्वाचं आहे हे कळून येतंय. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि फॉलो करा LagavBatti.